डीबी स्पोर्ट्स विरुद्ध समोर पूरी ताकत के साथ एमबी स्पोर्ट्स सुपेगाव उतरने वाली है ऑल द बेस्ट सुपेगाव के कैप्टन द न्यूज़ फ्रॉम uh, द टॉस बॉक्स डीबी स्पोर्ट्स uh, कुरून वन द टॉस एंड डिसाइडेड टू बॉल फर्स्ट बैक टू द कमेंट्री बॉक्स थैंक यू आदित्य छतव त्यानंतर सामन्याचा सा नाणेफेक झाले कुरून टीमने नाणेफेक जिंकल्यानंतर क्षेत्ररक्षणास निर्णय घेतले परंतु आपण जाऊया मैदानामध्ये जिथे चालू सामना तुम्हाला पाहायला मिळेल जिंकण्यासाठी दुसऱ्या डाबा पन्नास 50 डाबांची आवश्यकता असेल केसीसीएल टीमला पाच ओव्हरमध्ये सरासरीचा विचार केला तर प्रत्येक ओव्हरमध्ये दहाची सरासरी गाठावी लागेल